Jai Shrikrishna, welcome to Radhakrishna Marathi blog. मी जयश्री पवार तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहेत. आणि तुम्हाला दिसतंय की आज आमच्या शेतामध्ये मेथी काढायचा प्रोग्राम सुरू आहेत.
किती भारी मेथी ना आमची. अशी दोन पकडायची, अशी बांधायची.
एकदम माऊ लुसलुशीत हिरवी गार मेथी आहेत, पण आता हाईटनं वाढत चालली आहेत.
छान दिसते ना जोडी दोन्ही.
पण हाईटनं मुलं वाढतात तेव्हा खूप भारी वाटतं, पण जेव्हा अशी भाजी वाढते ना खूप त्र दुःख होतं, कारण तिला मार्केटमध्ये कोणीच विचारत नाही मग.
आणि हे पण दोरी अं, सुतळीने वापरत पोताची हे
आणि अशी अर्धी काढून झालेली आहेत, अर्धी बाकी आहेत आणि रोज काढायचं काम सुरू आहेत आमचं. सध्या मेथीच मेथी काढायचं काम. आणि आमच्याकडं व कोणी मला पण भेटत नाही आहे, कारण सगळेजण जवळच एम I D C असल्यामुळं घरचे कामं आटपून तिकडं जातात कंपनीमध्ये. शेतात काम करायला नाही मिळत आम्हाला कोणी, त्यामुळं घरी घरीच काढायचं काम सुरू आहे.
रेन पाईपची उपटायला पण सोपी जाते का?
आणि रोजची आम्ही तीन साडेतीन हजार मेथी काढत असतो तिघं चौघंजणं मिळून. तिला एकच काम नसतं, हिला क-, उपटून जोड्या बांधून आणि त्यानंतर ही धुवायची पण असती. कितीतरी वेळेस मेथी हातातून जाते आमच्या, त्यामुळं तुमच्यापर्यंत येऊस तर ती थोडीशी म्हणतात ना आमच्याकडे येऊस तर लटकतात, पण नाही, आम्ही प्रयत्न करतो की आमच्याकडनं एकदम व्यवस्थित छान मेथी पोहोचली पाहिजे. तर आता आणि एवढी छान आहे ना, तिच्यात गवत पण नाही आलं आहे जास्तीचं, कारण ही रेन पाईपवर टाकलेली मेथी आहे, त्यामुळं तिला आणि उपटायला पण सोपी जाते बरं का, कारण आम्ही असं पाणी भरून जी मेथी ना ती उपटायला फार त्रास द्यायची ही दोन्ही.
दोन्ही हातात जितकी बसन ना तितकी उपटायची, मग क्रॉस करायची.
आणि संध्याकाळच्या टायमाला तर एवढी सुंदर दिसते ना मेथी, एकदम हिरवीगार आणि काडी पण तिची टाईट होते, कारण आहे ना न-, वातावरणाचा मेथीवरती खूप परिणाम होतो. हीच मेथी दुपारी जशी काही वावरामध्ये, अं, वाळू घातली होती अशी दिसत होती, आणि आता बघा संध्याकाळच्या टायमाला आणि सकाळी पण अशीच दिसते हा. आम्ही आऱ्या पण पाडल्या नव्हत्या, अं, कारण रेन पाईपवर असल्यामुळं अगदी जशीच्या तशी शिंपून दिली आणि एकदम छान आली तशीच्या तशीच. तर, अं, आज आम्ही कमीत कमी, अं, अडीच तीन हजार तरी काढली आहेत.
आणि आमचं वातावरण बघा कसं भारी.
अजून, अजून निघन संध्याकाळपर्यंत, अं, पाच एकशे तर आरामात काढू आम्ही.
असंच करून सगळी मेथी काढल्या जाते. इकडची निघली, आता एवढी बाकी आहेत आणि कोणी काढायला भेटेना नाही शेकड्यांना पण, तर उंची वाढती.
निघा ना. अशा धपाधप जुड्या पडतात माग.
आणि चांगली स्पीड आणून दोन्ही दोन्ही हाताने रपारपा मेथी सोंगून घेतल्यासारखंच करायचे आता, कारण वेळ खूप झालेला आहे. आणि आमचं वावर जसं जसं उशीर होईल तशी तशी मेथी वाढत चालली आहे. आमचा जीव धडधड करतोय, कारण जास्त.
गंज आम्ही सगळेच वावरात असं तिथं पण भारीच काय.
आणि ज्या मेथीच्या जुड्या बनवून झालेल्या आहेत त्यांना असं आता सावली आलेली आहे, शिराळं पडलेलं आहे, त्यामुळं काही नाही.
किताडी
पण जर दुपारच्या वेळेस तर एक एक जुडी आम्हाला झाकून ठेवावं लागते,
तेरा,
दोन
कारण थोड्या पण मागं पडल्या नाही पाहिजे. मग योगेशने आणि मी गोळा करून घेतल्या. आता ह्या तिकडं न्यायच्या आहेत, याला आता झाकून नाही ठेवायचे आहेत, कारण हे थोडे बांधून खाली न्यायचे आहेत हौदामध्ये धुण्यासाठी. तर एकत्र करतोय, मोजून घेतोय ह्या, कारण एकच वहिनी आलेल्या होत्या, त्यांच्या जुड्या वेगळ्या आणि घरच्या वेगळ्या, आणि मोजलेल्या असल्या तर आपल्याला म मार्केटलाही परत नाही. आता याला छान असं बांधून न्यायचं. आणि ह्या जड पण खूप असतात, कारण वल्ली मेथी येते आणि काडी पण चांगलीच मजबूत झाली तिची आता. तर त्यामुळं काय होतंय, <laughs> ह्यो आधी तिला चिडवत होता योगेश, तर वजे उचल म्हणून सनी. खूप मेहनतीचं काम आहे. आणि मेथी आमची लांब गेली, आम्ही जवळच टाकत असतो रस्त्याच्या कडेला, पण मध्ये गहू आणि भेंडी असल्यामुळं याला इकडंच टाकावं लागलं. हेच वावर खाली होतं आणि हे वावर खाली याच्यासाठी होतं की पाणीच नव्हतं, आम्हाला टाकणार नव्हतो. पण रेन पाईपमुळं आणि मध्ये एक मी म्हटलं ना दिवाळीनंतर झालेल्या अवकाळी पावसामुळं जमलं ते. इतकं वजं आहे, दोघांनी मिळून उचललं. आता बिचारे योगेशला ते घेऊन जायचे. मी नेलं होतं तर माझे आठ दिवस मान दुखत होती, तेव्हापासनं नाही नेत, तो पण मानेवर नाही घेऊ देत, आम्ही त्याला पाठीवरती घेतल्या असं. आता ह्या तो वापस येईपर्यंत ह्या मोजून मी गाठ्ठा करणार.
दोन,
आणि हे एक दोन असं असतं की चार जोड्या एकत्र घ्यायच्या आणि त्याला एक म्हणायचं, म्हणजे मग विसरत नाही गिनती आणि पटापट मोजणं पण होतं.
तीन, चार, पाच,
तर असं आता मोजून घ्यायच्यात सगळ्या जुड्या. आणि बघितलं ना मागं कशी टवटवीत भाजी दिसते. रात्री असं वाटतं रात्र म्हणजे जसं जसं उशीर होतो तसं तसं उपटावं आणि दुपारी शेतातनं पळून जावं, कारण भाजी सुकती ना आम्ही सुकतो, पण हालता येत नाही.
दहा म्हणजे चाळीस.
मग त्याच्या वाचवण्यासाठी आम्ही मग शर्ट वगैरे घालून स्कार्फ बांधून करतो.
कोणता?
पण ज्यावेळेस व्हिडिओ बनतो त्यावेळेस मग मी थोड्या वेळ काढून टाकते.
मला वाटलं लय मोठं का,
आणि इथं बघा आमचं फुलांचं झाड एकदम आता गुलाब संपून गेलेत.
मला वाटलं म्हणायचं हाच हजार. मग हे कोणतं?
आता गुलाब नसल्यामुळं कोणतं तरी फुल तर पाहिजे.
हा ना,
सकाळी लावलं होतं ते सुकून गेलं, आता फ्रेश फ्रेश मिळालं, दिसलं, लपलेलं होतं.
गुलाब संपले आमचे काय
दादा तर काही ठेवत नाही, त्यांना फार आवडतात, ते घेऊन जातात पूजेसाठी. आणि हौद बघा आता भरून. आणि हे जर आमचं प- पाणी असतं ना नदीला, तर ही नदीत धुत असतो आम्ही, नदीत नेऊन टाकायचं.
आज हा आमचा पाचवा दिवस आहे मेथी काढायचा.
नदीत सगळे दगडच दगड आहेत, बिलकुल भरत नाही काही नाही.
काय दररोज मेथी मेथी.
पटापट धुवून नुसती फेकायची राहती आणि धुवून फेकली की लगेच ती पाणी पण निचरून जातं. पण इथं फार कुटाणे होतात बघा आता ह्या हौदात डुबावं लागतात, तेव्हा त्या मुळ्या माती सोडतात आणि ही माती सोडल्यानंतरच ती थोडं भिजत घालावं लागतं त्याला. असं किती पण धुतलं जर वेळ नाही दिला तर नाही.
हम्म
आणि मेथी वाढल्यामुळं कशी दिसते बघा, असंच तिला भाव नाही येत.
आता टाकलं नाही कॅरेट
आणि ज्यावेळेस मार्केटला भाव नसतो, किती चांगला माल नाही त्याच्यात चुका काढल्या जातात. आणि ज्यावेळेस भाव असला कशी न्या तरी पण तिला चांगला भाव भेटतो.
खाली नाही आतरायच्या नंतर कॅरेट संपलं.
आणि वाढत चालल्यामुळं तिची अशी दुमडी पडतीये. आणि आता हे कॅरेट भरून ठेवणार आहेत, हे चाळीस चाळीस मेथी ठेवणार आहे याच्यामध्ये.
धुळ्यान जोर लगा के आदे
आता ही चा-, तिकडं नेऊन ठेवायची आहेत.
ये ना
आणि कॅरेट जास्त नाही, हे पण पाणी निथरल्यानंतर खूप जड असतात ते पण, आणि पाणी सगळं भिजून जाते, कारण जास्त वेळ पाणी निथरत ठेवायला इतका वेळ नाही आहे. तर मग ओलं असतं तेव्हाच. आता ही सुरुवात आहे बघा, आता पूर्ण भिजणार, जसं काही प-, पावसात काम केल्यासारखं. तर असं आमचं काम आता प-, मेथी धुण्याचं काम माझ्याकडं आणि दादाकडंच असतं जास्त करून, आणि योगेश मेथी आणून टाकतो इकडं. आणि ह्या मोजून व्यवस्थित, अ, र-, रचून आणि त्या तिकडं लावायच्या, कारण जसं आपण जुडी बांधताना एकदम काळजी घ्यावी लागते, तशी ह्या पॅकिंग करताना पण काळजी घ्यावी लागते. आणि यानंतर हे कॅरेट संपले की नंतर तिकडं साड्या पसरवल्या, त्या साड्यांवरती, अ, पसरवायची मेथी धुतलेली, मग तिचे गठ्ठे बांधणार. तर आता हे काम आमचं सुरू झालं आहे. आता, अ, मेथी हौद असल्यामुळं बरं पडलं, नाहीतर आमचं आज तर काही खरं नव्हतं, कारण एवढी मेथी आम्ही कुठं धुणार रोजच दोन तीन हजार.
इकडून घेणार.
आता हे कॅरेट भरणार आणि असे भिजलेले काय. आता हे थोडंसं दादा म्हणे साईडला ठेव, नंतर ने, म्हणजे त्याचं पाणी थोडं कमी होईल. तर असं करून पण दोन तीन पडलेत आता.
आणि ही आमची शेत नाही तर फॅक्टरी आहेत बघा. सगळेजण मिळून काम करतात आणि आमचं प्रोडक्ट निघतायत मेथी आज, बरोबर ना. धुवायचं काम सुरू आहे. किती आवरलं तरी आमचं आवरत नाही आहे. आणि हे संध्याकाळ अंधार पडायच्या आतमध्ये आमचं व्यवस्थित पॅकिंग झालं पाहिजे, म्हणजे थंडी वाजायच्या आधीच, कारण अजूनही आमच्याकडं भरपूर थंडी आहे. आता जरी ऊन दिसत असलं तरी वेळ बदलायला वेळ नाही लागत. तर आता थंड पाणी इतकं थंड झालेलं आहे ना हौदातलं, तरी पण आमचं धुण्याचं काम सुरू आहे. पण हौद जर नसता तर आमची खूप परेशानी झाली असती. पण आज बरं वाटतंय कारण काहीतरी कामात आलं. एवढ्या लांबून बघा योगेशनी आणायचं काम सुरू आहेत आणि आमचं इकडं धुवायचं काम आणि आईचं अनिताचं आणि त्यांचं तिकडं उपटायचं काम. आम्ही आधी उपटू लागलो सगळेजणं आणि नंतर आता इकडं काम वा वर्गीकरण केल्यानंतर पटापटा होतं, कारण तिकडं त्यांचं काढायचं कामही अडकत नाही आणि इकडं आम्ही धुवून व्यवस्थित ठेवल्यामुळं लोडही येत नाही. आता ही इतकी जड असते बघा, एवढं लांबून खा खालच्या वावरात येते, खालच्या खालून वरती आणेपर्यंत नाके नऊ येतात. आणि इथं पण हौदामध्ये जागा नाही आहे, त्यानं आत्ताच एक ओझं आणून टाकलं होतं आणि त्यानंतर हे दुसरं थोडं भिजायला टाकलं का त्यामुळं खाली न टाकता डायरेक्ट हौदातच टाकतो. म्हणजे काय होतं, मी मग सांगितलं ना पहिलेच की मुळ्यांची माती निघायला मदत होते आणि भिजल्या की रपरप धुता येतात. तर आणि ज्या कॅरेटमध्ये भरायच्या त्या व्यवस्थित लावा लागतात, त्यामुळं मोजून सनी त्याला वेळ लागतो. पण जेव्हा आम्ही तिकडं टाकू ना धडाधडा होऊन जातील त्या. पण अजून कॅरेट बरेच आहेत, तर ते तिकडं उचलून योगेश मला उचलू लागतो आहेत, कारण जास्त माझ्यावर लोड येऊ नये म्हणून, कारण त्या खूप जड असतात कॅरेट आणि वल्ल पण असतं. तर आता हे बघा इथं जागा करून घेतो आणि आता परत दुसरे कॅरेट लावायचे आहेत. एक झाले की एक. टमाट्याचे कॅरेट पण असेच असतात उचलायला भारी नाके नऊ येतात, कारण एक तर जड असतं आणि ते बाहेर आणायला पण परेशानी होती. आणि आता हे धुवून ठेवायचं काम सुरू आहे. मेथी एकदम खाली दाबली की छान अशी भिजल्या जाते आणि फ्रेश पण होती. आणि ही एकदा फ्रेश झाली की मग ती मार्केटपर्यंत जाऊ तर एकदम व्यवस्थित स्वच्छ राहते.
तरी जास्त बाया नाही हो.
आणि अशाच पद्धतीनं आज आमचे स आणि तुम्ही म्हण बघायला जातात ना की फॅक्टरी चॉकलेट कसं बनतं, आईस्क्रीम कशी बनते, अशा गोष्टी. तर हे बघा मेथी कशी बनते दिसते ना, उपटून इकडं आणून काढायचं काम सुरू आहे.
फोन मारा मग क्लब मालक
आणि त्याला नंतर अशी पॅकिंग असते आमची. आणि मेथी बघा कशी फ्रेश आहेत एकदम माऊ लुसलुसीत, पण तिची उंची वाढायच्या आधी आम्हाला ही पूर्ण खपवणी आहेत.
आता एखाद दिवस जाऊ दे ते मागं लागलं.
तरी पण भाव मार्केटमध्ये काहीच नाही, दोनशे रुपये शेकडा पण नाही जात आहेत आणि उपटणारी पन्नास रुपये शेकडा घेते आणि भाडं वेगळं आणि सगळं जर आम्ही लावलं तर आमचे घरचे तर सगळे फुकटच.
सचिन सरचा तो चेतकवाड्याजवळ आहे, तर पंचवीस हजार भाडं त्याला.
मेथीचं बी पण किती महाग आहे कोणाकोणाला माहिती आहे, लिहा बरं कमेंट बॉक्समध्ये की मेथी काय कि मेथी दाणा काय किलो आहे.
भाजीवाली काय
त्यानंतर दीड महिन्याची मेहनत आणि ही रोज आ आमचं चालू आहेत आता ही ती वेगळी.
तर अशी सगळी धावपळ सुरू आहेत आणि हे काम वेळेच्या आत करणं गरजेचं असतं, नाहीतर काही उपयोग नाही. हीच मेथी आज न काढता चार दिवसांनी काढली असती तर तिच्यावर छान असे फुलं चमकले असते, त्याला कोणीही विचारत नाही, नंतर जनावरंसुद्धा खात नाही.
बसा बाबा.
तर अशा पद्धतीनं ते टाईम टू टाईम मॅनेज करावं लागतं.
लई मेथी घेत बस आहे.
आणि परत योगेशने दुसरं आणलं, आम्ही हे धुवून काढत नाही तर लगेच दुसरं, असे कितीतरी आणून टाकले, ते आम्ही व्हिडिओमध्ये नाही घेऊ शकत सगळे सगळे, इतकं <laughs> जास्त काम असतं आमचं. तर तरी आम्ही प्रयत्न करतो थोडा थोडा दाखवण्याचा. आणि त्यावेळी आमच्या सगळ्या व्हिडिओंना तुम्ही खूप लाईक करतायत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
केलं का सगळ्या मुळ्याची माती ऑटोमॅटिक धुवून जाते, मग सोपायला धुवायला सोपी जाते.
आणि कृषी कन्येला एवढी साथ दिली आहे त्याबद्दल खूप खूप आभारी आहेत. आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला मार्गदर्शक आणि असे फोनही येतात आम्हाला की ज्यांनी आमची शेती बघून खूप सगळं सुधारणा केल्या त्यांच्या शेतीमध्ये पण, आणि काही नोकरीला असूनही त्यांनी गोठा वगैरे टाकला आहे, तर भारी एकदम छान वाटतं. आणि आता झाली आहे संध्याकाळ आणि आता आमचा पसारा आवराआवरी सुरू झाले. सगळ्या शेतात पसारा आवरलेला असतो, तो गोळा करून जाताना भाजीपाला र-, सकाळी खा भाजी बनवायला लसणाची पात वगैरे घेऊन, आणि बेल पण आणला आहे उद्या सोमवार पूजेसाठी, तर तो पण घेऊन जायचा आहे आता.
चिंच कोणी आणल्या? तुझ्यासाठी स्पेशल. बघा आता शेतातून निघायचे बाहेर, उद्या पूजेचा बेल, चिंच आणि भाजीपाला टोपलं घेऊन चला आता.
आणि आता असं काम सगळं आवरून आम्ही निघालो आहोत घराकडे.
आणि आमच्या रस्त्यामध्ये इतकं सुंदर आंबा आहे बघा, कसं दिसतंय बघा, छान ना?
घरी दिवाबत्ती आणि संध्याकाळचा स्वयंपाक असतो, तर आता आपण थांबूया.
खाली कर कॅमेरा. हम्म, एकदम. तर धुवून अशी सुकवायला घातली आहेत आता एवढी सगळी मेथी. आणि रोज आमचं हेच चालू आहे, एक दिवसाचं नाही आहे ते. आणि तिकडं कॅरेटमध्ये कमी होते त्यामुळे तिथं मोजून भरून ठेवले आणि आता हे धुवून टाकले. आणि अशा पद्धतीने आता याची संध्याकाळी परत ढिगार रचायचा आणि मग तो मंडीला जाणार. तर अशा पद्धतीचं आमचं काम सुरू राहतं. तर ज्यांनी ज्यांनी शेतात भाजी काढलेली त्यांना हे सगळं माहिती आहे काय काय होत असतं. तर आजचा व्हिडिओ इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.